नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथे शिवज्योतीचे भव्य स्वागत, पारंपरिक वाद्याच्या गजरात शिवज्योत मिरवणूक. बेडकिहाळ येथील छत्रपती शिवाजी तरुण मंडळ व समस्त शिवप्रेमी यांच्या वतीने पारंपरिकरित्या साजऱ्या होत असलेल्या शिवजयंतीनिमित्त आज मंगळवार तारीख एकोणतीस रोजी शिवजयंती उत्सवानिमित्त येथील शिवाजी तरुण मंडळाचे कार्यकर्ते व युवक श्रीधर कोळी, सुमित खरात यांच्यासह इतर युवकांनी पन्हाळगडावरून शिवज्योत धावत आणली. त्याच्यासोबत सुमारे शंभरच्या वर युवक दुचाकीवरून ज्योत आणण्यासाठी सहभागी झाले होते. सकाळी आठच्या दरम्यान जुन्या बस स्थानकावर शिवज्योतीचे आगमन होताच शिवज्योतीचे स्वागत शिमणेवाडीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयकुमार खोत, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार, अशोक आर्गे, पासगौडा पाटील, संदीप पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, शंकर पाटील, इंद्रजित पाटील, सुनील नारे, मलगौडा पाटील, युवानेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील, प्रमोद कुमार पाटील, सचिन पाटील, संजय पाटील, तात्यासाहेब केस्ते, पिंटू आर्गे यांच्यासह सुरेश देसाई, डॉक्टर ए टी पवार, प्रकाश आंबे, शशिकांत पवार, युवक मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांच्या वतीने शिवज्योतीचे भव्य स्वागत करण्यात आले. शिवज्योत मिरवणूक मार्गावर दुतर्फा आकर्षक रांगोळी घालण्यात आली होती. तर सुप्रिया पाटील व उपस्थित महिलांच्या वतीने शिवज्योतीस आरती करण्यात आली. शिवज्योत आणलेल्या सर्व युवकांना मंडळाच्या वतीने टॉवेल टोपी आहेर करण्यात आले. बेडकिहाळ येथील कारंडी वाद्यासह ढोल वाद्याच्या गजरात जुना बसस्थानक ते गुजरी चौक बाजारपेठ मार्गे शिवज्योत भव्य मिरवणुकीने शिवमंडपात आलेल्यानंतर विधिवत मंडपात ज्योत कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठापना केली. व्यासपीठावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. तर आकर्षकपणे सजवलेल्या पाळण्यात शिवजन्म काळ सोहळा सोहळा साजरा करण्यात आला. किशोर इनामदार व फौजी सूरज नलवडे यांनी नामकरण केले. महिलांनी पाळणा गीत गायले. सुंठवडा वाटप करण्यात आले. शिवज्योतीची भव्य मिरवणूक शिस्तबद्धरित्या व शांततेने पार पडली. यानिमित्त रात्री भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर शिवजयंतीनिमित्त बुधवार दिनांक तीस रोजी रात्री लिंगनूर कापशी येथील समस्त झोंगी भजनाचा राजा पंढरीचा हा कार्यक्रम होणार आहे. यासाठी लोकनेते गोपाळ दादा पाटील यांच्या स्मरणार्थ सिद्धांत व समर्थ दत्तकुमार पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. तर गुरुवार दिनांक एक मे रोजी प्राध्यापक मधुकर पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले असून यासाठी दादासाहेब पाटील, दत्तात्रय जाधव व संजू देसाई यांचे सहकार्य लाभले आहे. तसेच शुक्रवार दिनांक दोन मे रोजी शाहीर बंडू खराटे व साथीदार यांच्या वतीने शिवछत्रपतींचा पोवाडा होणार असून यासाठी शंकरदादा पाटील, डॉक्टर शंकर केवणी यांचे सहकार्य लाभले आहे. तर शनिवार दिनांक तीन रोजी विविध वाद्यांच्या गजरात शिवछत्रपतींची भव्य मिरवणूक होत असून मिरवणुकीत भैरवनाथ तालीम गिरगाव यांच्या वतीने मर्दानी खेळाचे भैरवनाथ तालीम गिरगाव यांच्या वतीने मैदानी खेळाचे प्रदर्शन होणार आहे व श्री राम लेझिम मंडळ माद्याळ यांचा लेझिम कार्यक्रम होणार असून मिरवणुकीसमोर वीर बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद यांचा जिवंत देखावा आकर्षक ठरणार असून यासाठी डांब कंदील गणेश मित्रमंडळाचे विशेष सहकार्य लाभणार आहे. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.